हॅलो मित्रांनो, आज आमच्याकडे आहे स्प्रे पेंट बॉटल. याच्या मदतीने आपण पेंट करू शकतो स्प्रेचे. असं असं हलवायचं आणि असं स्प्रे मारायचा, पेंट होतो. वेगवेगळ्या कलरमध्ये येतो. पण असं वाजवलं की यशच्या मनात प्रश्न आला, पप्पा ह्याच्यामध्ये काय आहे?
डायमंड.
यशला प्रश्न पडला, त्याच्यावर नाव डायमंड आहे म्हणून ते म्हणतो डायमंड. तर हे काय आहे याच्यामध्ये तुम्हाला पण प्रश्न पडला असेल, बऱ्याच जणांना माहित असेल, बऱ्याच जणांना माहित पण नसेल. तर चला म्हणलं काय आहे, मला पण माहित नाही. आवाज असा येतोय काहीतरी लोखंडी असले का. तर चला खोलून बघूया काय आहे नक्की ह्याच्यामध्ये.
थोडं थोडं.
कापत आहे.
आणि तर आता पप्पा करतात बघा.
लई त्रास देते, मधनच कापतो. कापा नाही की मजबूत आहे त्याचं. हा, कापलं. वास यायला लागला जरा. तर नाही फुटलं त्यातनं वास यायला लागला. हे सर सर वाजून सर हात धुवू आपण तुझा हात पुसायला दे का त्याचा.
इथं कपडेच नाहीत काय, मी आधी सांगितलेलं इथं काय राडा करायचा नाही.
मग थांब जरा. त्याच्यामध्ये काय आहे ते काय नाही, ह्याच्यामधनं पाणी निघलंय, गोटी टाईप निघलंय ह्याच्यामध्ये गोटी. अरे कांचे निघले ह्याच्यामधनं.
कंचे.
तर मित्रांनो ह्याच्यामध्ये गोटे आहेत, त्या स्प्रे बॉटल मध्ये गोटे असतात आणि ह्या वाचतात. मला वाटलं लोखंडी काहीतरी असेल, पण ह्याच्यामध्ये गोटे निघले. आणि स्प्रे असतो ना, हे लिक्विड फॉर्म मध्ये असतो. इकडे बघू शकता बघा कसं आहे. आता आम्ही हात धुतो दोघांचे पण, येस तर माझा हात भरलाय, वास येतोय पेंटचा. आणि ह्याच्यामध्ये गोट्या असतात बघा, अशा गोट्या
कंचे.
कंचे यशवंत. तर मित्रांनो तुम्हाला माहित होतं काही? चला हे गोट्या पण धुवून आणतो, सगळं धुवून आणतो, हे पुसून बिसून घेतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Bye bye.